नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. बँक मित्रांचा महाराष्ट्र दिनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने. कामगार दिनीच बँक मित्रांवर आली निदर्शनाची वेळ. जिल्ह्यातील महाराष्ट्र स्टेट बँक मित्र असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांनी व सदस्यांच्या वतीने महाराष्ट्र दिन व कामगार दिनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर विविध मागण्या घेऊन एक दिवसीय आंदोलन करण्यात आले. अकोला जिल्ह्यातील विविध बँकेतील सर्व बँक मित्रांनी AIBEAशी संलग्नित असलेल्या महाराष्ट्र स्टेट बँक मित्र असोसिएशनच्या वतीने 1 मे महाराष्ट्र दिन व कामगार दिनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बसून विविध मागण्यांना अनुसरून निदर्शने केली. सदर आंदोलन राज्यभरातील प्रत्येक जिल्ह्यातील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर करण्यात येत असून या आंदोलनाच्या माध्यमातून बँक मित्रांना कायमस्वरूपी नोकरीचा दर्जा मिळावा, किमान 20,000 रुपये मानधन देण्यात यावे, सामाजिक सुरक्षा विमा आणि पेन्शन योजना लागू करण्यात यावी, सेवा अटींचे शासन निर्णयाद्वारे एकसंधीकरण करावे, अशा विविध मागण्या घेऊन महाराष्ट्र स्टेट बँक मित्र असोसिएशनच्या वतीने धरणे आंदोलन करण्यात आले. यावेळी या आंदोलनास ईस्टर्न महाराष्ट्र बँक एम्प्लॉईज असोसिएशनचे उपमहासचिव प्रवीण महाजन यांनीही आपला पाठिंबा दर्शविला. तर आंदोलनात देवलाल शिरसाट, रौनक अली, सतीश धुमाळ, शुभम लांडे आदी 100हून अधिक जिल्ह्यातील विविध तालुक्यातील आलेले पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
विजय असो.
AIBA
जिंदाबाद.
AIBA
जिंदाबाद, जिंदाबाद.
महाराष्ट्र स्टेट बँक मित्र असोसिएशन
जिंदाबाद.
महाराष्ट्र स्टेट बँक असोसिएशन
जिंदाबाद, जिंदाबाद.
बँक मित्र संघटनेचा
विजय असो.
बँक मित्र संघटना वर्धा युनिटचा
विजय असो, विजय असो.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.